विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य विभाग भरती दोन हजार पंचवीस सव्वीस या पदभरतीची आपण आतुरतेने वाट बघत होतो आणि या भरतीचे अपडेट येण्यास सुरुवात झाली आहे. सर्वप्रथम आरोग्य विभागामार्फत ही छोटीशी अपडेट आलेली आहे, याबद्दल मी तुम्हाला सांगते. अशा प्रकारचे अपडेट सर्वप्रथम बघण्यासाठी Nurse Sakhi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन चालू करायला विसरू नका. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आयुष आरोग्य सेवा म्हणजेच सार्वजनिक आरोग्य सेवा तसेच आरोग्य विभाग भरती, जिल्हा परिषद आरोग्य विभाग या सगळ्यांचा समावेश असतो. यामध्ये एकाच पदभरतीची माहिती देण्यात आलेली आहे. आरोग्य सेवा, आरोग्य सेवामध्ये सर्व परिमंडळ असणार आहेत. त्यानंतर जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा रुग्णालय सगळे असणार आहेत. जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद सगळ्या, मुख्य कार्यकारी अधिकारी, महानगरपालिका सर्व असणार आहेत. आता मागे दोन हजार चोवीस आर टी I नुसार माहिती उपलब्ध झाली होती. त्यामध्ये गट क आणि गट ड मिळून तेरा हजार प्लस पदे भरण्यात आलेली होती मित्रांनो. म्हणजे ही पूर्ण रिक्त पदे होती, परंतु त्यामध्ये दोन हजार चोवीस मध्ये काही पदे भरल्या गेली होती, कारण दोन हजार चोवीस ची मिक्स पदे या तेरा हजार प्लस मध्ये होती. आता ती ऑलरेडी भरल्या गेली आहेत. आता महत्वाचे परिपत्रक आलेले आहे, त्यावर कार्यवाही केलेली आहे, ते तुम्हाला मी सविस्तर समजावून सांगते. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर परत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, म्हणजेच कोणत्याही प्रकारची अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस ला ही अपडेट आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याकडे आलेली आहे, तर सर्वात महत्वाचे यामध्ये तेरा हजार पदे असणार आहेत. ती पदे कोणती असणार आहेत, कोणत्या प्रकारे भरली जाणार आहेत, हे सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आठ हजार पदे म्हणजे आठ हजार प्लस पदे असणार आहेत जी भरल्या जाणार आहेत. याची जाहिरात कधी येईल हे सुद्धा डिटेलमध्ये सांगते मी तुम्हाला. अगोदर परिपत्रक समजावून सांगते, म्हणजे तुम्हाला सविस्तर माहिती कळेल मित्रांनो. या ठिकाणी बघा, सोळा नऊ दोन हजार पंचवीस ला हे परिपत्रक जाहीर झालेलं आहे. सर्व परिमंडळाकरिता असणार आहे, तसेच जिल्हा रुग्णालय, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका यांच्यासाठी संपूर्ण असणार आहे. आता यामध्ये आदेश देण्यात आलेले आहेत, जो सत्तर हजार पदभरतीचा कार्यकाळ असणार आहे. जो मेन भरतीचा आहे तो दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे. यामध्ये जिल्हा आरोग्य विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग सोबतच वन विभाग तसेच महसूल विभाग अशा नवनवीन जाहिराती यामध्ये समाविष्ट असणार आहेत मित्रांनो. त्या अगोदर सर्वात महत्वाचे पॉइंट सांगते, जे आरोग्य विभागाची जाहिरात येण्या अगोदर ही कधी येईल, पदे किती असणार आहेत हे अगोदर समजावून घेऊया.
आता सप्टेंबर महिन्याच्या एंडिंग पर्यंत कोणती जाहिरात येणार आहे ते सर्वप्रथम बघूयात. नगर परिषद जाहिरात येणार आहे. नगर परिषद भरतीत एकदम महत्वाची तीन हजार पदे भरली जाणार आहेत मित्रांनो. ही तीन हजार प्लस पदे असणार आहेत. तीन हजार प्लस पदे गट ड आणि गट क संवर्गाची असणार आहेत. सर्वात महत्वाचा पॉइंट असणार आहे, या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात ही जाहिरात येण्यास सुरुवात होणार आहे. या ठिकाणी बघा, हे परिपत्रक असणार आहे सोळा नऊ दोन हजार पंचवीसचं. या परिपत्रकामध्ये कोणतेही परिपत्रक असो त्यामध्ये सर्वात महत्वाचे काय असते तर विषय असतो. या ठिकाणी विषय काय असणार आहे, केंद्र राज्य शासनाकडून प्राप्त संदर्भावर आवश्यक ती कार्यवाही करण्याबाबत हे पत्र असणार आहे मित्रांनो. आता संदर्भ बघूयात आपण. अवर सचिव महाराष्ट्र शासन यांचे क्रमांक संकीर्ण दहा पंचवीस प्रक बाराचं परिपत्रक आहे. एन एच एम दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस. उपरोक्त संदर्भानुसार कळवण्यात येते की केंद्र शासनास विध विभागांतर्गत नियमित सेवेतील एम पी डब्ल्यू म्हणजेच आरोग्य सेवक, आरोग्य सेवक महिला व पुरुष अशी दोन्ही पदे असणार आहेत मित्रांनो. एम पी डब्ल्यू म्हणजेच मल्टीपर्पज health health worker. आता या ठिकाणी बघा, झेडपी मध्ये असणार आहेत चाळीस टक्के बहुउद्देशीय तसेच पन्नास टक्के बहुउद्देशीय अशी दोन पदे भरली जाणार. त्यानंतर महानगरपालिका, नगर परिषद अशा ठिकाणी सरळ सेवा भरती होते, त्यामध्ये मेल फिमेल असे दोन्ही पदे असणार आहेत. त्यामध्ये प-, अजून स्टाफ नर्सचीच पदे असणार आहेत म्हणजेच अधिपरिचारिकेचे. त्यानंतर lab technician, pharmacist, M O, M B B S म्हणजे वैद्यकीय आरोग्य अधिकारी, त्यानंतर क्लिनिकल स्पेशलिस्ट या संवर्गाची संपूर्ण मंजूर पदे भरल्या जाणार आहेत. व रिक्त पदांची माहिती ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत मागवण्यात आलेली आहे मित्रांनो. म्हणजे ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत ही संपूर्ण जेवढी रिक्त पदे आहेत त्या सगळ्या विभागाकडून ही रिक्त पदांची यादी मागवण्यात आलेली आहे. त्यानंतर माहिती अद्ययावत करून उपसंचालक आरोग्य सेवा परिमंडळ यांच्या स्वाक्षरीने ही पाठवण्यात येणार आहे. सोबत तक्त्याची प्रत असणार आहे मित्रांनो, म्हणजे किती पदे कोणत्या संवर्गाची असणार आहेत ही संपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात येणार आहे. यानंतर बघा, ही पदे असणार आहेत जिल्हा परिषद, महानगरपालिका, जिल्हा परिषद ह्या सगळ्याची असणार आहेत. या ठिकाणी झेडपीची पदे भरण्यासाठी थोडासा वेळ लागणार आहे मित्रांनो, परंतु इतर विभागातील सर्व पदे लवकरात लवकर भरली जाणार आहेत. खाली बघा, एम पी डब्ल्यू मेल यासाठी ही पदे मागवण्यात आलेली आहे. त्यानंतर एम पी डब्ल्यू फिमेल साठी पदे, म्हणजे आता एम पी डब्ल्यू मेल म्हटलं की चाळीस आणि पन्नास टक्के असे बहुउद्देशीय दोन्ही संवर्गात असतात, याला आरोग्य सेवक असे म्हणतो आपण. त्यानंतर मेल एम पी डब्ल्यू म्हणजेच ए एन एम चे पद असणार आहे. या ठिकाणी पूर्ण बघा कोणत्या व्हॅकन्सी असणार आहेत, कोणत्या ठिकाणी असणार आहेत, किती व्हॅकंट असणार आहेत आणि कोणत्या सेक्शनसाठी असणार आहे, हे संपूर्ण या तक्त्यामध्ये दिलेलं आहे मित्रांनो. आता या ठिकाणी बघा खाली टोटल पदे असणार आहेत, म्हणजेच ए एन एम आणि एम पी डब्ल्यू दोघांची मिळून इथे टोटल पदे भरली जाणार आहेत. त्यानंतर स्टाफ नर्सची पदे असणार आहेत. त्यानंतर lab technician, pharmacist, M O M B B S, त्यानंतर मेडिकल ऑफिसर एम बी बी एस ची पदे असणार आहेत, आयुषची पदे असणार आहेत आणि सी एच ओ ची सुद्धा पदे भरली जाणार आहेत मित्रांनो, आणि स्पेशलिस्टची पदे असणार आहेत. ही सगळ्या पदांची आपल्याला माहिती मागवण्यात आलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचा विद्यार्थ्यांचा एक प्रश्न आहे, आरोग्य विभाग जिल्हा परिषदची भरती ही कधी येणार? ही जाहिरात थोडी उशिरा येणार आहे मित्रांनो, लगेच ही भरती होणार नाहीये, परंतु सार्वजनिक आरोग्य विभागात जाहिरात कधी येईल याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला देऊ शकते. पूर्वीची माहिती पूर्वीची म्हणजेच मगाशी मी तुम्हाला सांगितले, शासनाचा मेन कार्यकाळ आहे तो पंच्याहत्तर हजार मेगा भरतीचा. त्यामध्ये पॉइंट काय असणार आहे, पॉइंट सुरू होणार आहे, त्याची मुदत दोन ऑक्टोबर पर्यंत असणार आहे. त्यापूर्वीची सगळी रिक्त पदे मागवण्यात येणार आहेत, म्हणजे या सगळ्यांचा अहवाल मागवला जाईल आणि त्यानुसार मग पदे भरण्याची सुरुवात होणार आहे मित्रांनो. जागाची माहिती शासनाने मागवलेली आहे, म्हणजेच ही आरोग्य विभागाची आणि वनरक्षक विभागाची जाहिरात नोव्हेंबर पूर्वी येईल. वन भरतीची जाहिरात थोडी लवकरच येईल, नोव्हेंबर पर्यंत जाणार नाही, परंतु आरोग्य सेवक भरतीचा कार्यकाळ थोडा वाढलेला आहे. नोव्हेंबर एंडिंग पर्यंत आरोग्य विभागामध्ये जाहिरात तुम्हाला बघायला भेटेल. याबद्दल काही डाऊट, काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की विचारा. तुमच्या कमेंट्सचं निरासन करण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेल मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट तुम्हाला लवकरात लवकर भेटण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा मित्रांनो, कारण टेलिग्राम चॅनलवर आपलं सगळ्या भरतीच्या अपडेट्स देतो, व्हिडिओमध्ये तर देतोच देतो, परंतु स्टडी मटेरियल असेल ते पण आपण उपलब्ध करून देतो. आपल्या टेलिग्राम चॅनलवर जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.